कंत्राटी कामगारांच्या प्रश्नांसाठी श्रमिक जनता संघातर्फे न्याय दिंडी काढण्यात आली. ठाण्यातील मासुंदा तलावापासून महापालिका मुख्यालयापर्यंत ही दिंडी काढण्यात आली. कामगारांना कायमस्वरूपी कामावर करण्यासह शिक्षण विभागातील कंत्राटी सफाई कामगारांना सुट्टीच्या काळात काम आणि वेतनासारख्या विविध मागण्या यावेळी महापालिका आयुक्तांकडे करण्यात आल्या. दिंडीच्या माध्यमातून महापालिका अधिकाऱ्यांना जाग यावी यासाठी दिंडी काढण्यात आल्याची माहिती श्रमिक जनता संघाचे जगदीश खैरालिया यांनी दिली आहे.
म्हणणं आहे की कायम कामगार आणि कंत्राटी कामगार हे सारखंच काम करतात. म्हणजे रस्त्यावर झाडू मारणारा कायम कामगार आणि रस्त्यावर झाडू मारणारा कंत्राटी कामगार, कायम कामगारापेक्षा उलट कंत्राटी कामगार जास्त काम करतो, तर त्यांना त्यांच्यासारखं वेतन भत्ते आणि सुविधा द्यायला पाहिजे. आता पाऊस सुरू आहे, अनेक काम विभागामध्ये कामगारांना रेनकोट अजून दिलेले नाही आहे. किमान वेतन देताना आता ड्रेनेज विभागामधले दोन ठेकेदारांनी कामगारांना आज तारीख अठरा आहे, अजूनपर्यंत पगार दिलेला नाही.